राज्यभरातील विविध जिल्ह्यांमध्ये पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू आहे. भरती प्रक्रिया सुरू असताना भरतीसाठी आलेल्या विद्यार्थ्यांची अनेक ठिकाणी हेळसांड होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अनेक ठिकाणी विद्यार्थी जागा मिळेल तिथे झोपत असल्याचं देखील आपण पाहिलं आहे. आपल्यासोबत जालना शहरामध्ये भरती प्रक्रियेसाठी आलेले काही विद्यार्थी आहेत आणि रेनिल फाउंडेशन जे जालना शहरामध्ये कार्यरत आहे ते या विद्यार्थ्यांसाठी जेवणाची मोफत व्यवस्था व राहण्याची व्यवस्था करतायत. प्रतीक गावंडे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. प्रतीकजी, news18 मध्ये आपलं स्वागत. काय सांगाल, कशा प्रकारे विद्यार्थ्यांची व्यवस्था केली जाते
आता आम्ही एक सामाजिक भावनेतून हा उपक्रम करत आहेत, कारण की आम्ही ह्या गोष्टी खूप जवळून पाहिल्या आहेत की मुलं जिथे भरतीला जातात त्यांचे किती हाल होतात. त्या दृष्टीने माझ्या मी घरीच काही मुलांची व्यवस्था केली होती. माझ्या घरी काही रूम शिल्लक होते, त्या हेतूने मी मुलांची आपल्या राहणे राहण्याची जेवणाची व्यवस्था काल केली होती. काल जवळपास तीस मुलं माझ्या इथे होते आणि आज मी अजून जास्त मुलांची आम्ही सोय करण्याचा प्रयत्न करत आहे.
आणि ही जी उदात्त भावनेने तुम्ही मुलांना हे करताय, तर याच्या मागची काय प्रेरणा आहे आणि का करताय?
आता हे जे मुलं आहेत हे उद्याचं भविष्य आहे, त्यामुळं त्यांच्या हातून एक आपल्या देशाची सेवा घडणार आहे. तर त्यांना जी आणि आपल्याला काय खूप मोठे काही त्या गोष्टी कराव्या लागत नाही आहे की त्यांचा एक आपल्याला फक्त थोडाफार एक पुढाकार घ्यावा लागतो आणि सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक जमतात. काल फक्त आम्ही तीस मुलांची व्यवस्था करू शकलो, पण कालची जी गोष्ट घडली त्याच्यामुळे जालन्यातील अनेक दानशूर व्यक्ती आता पुढे येऊन आम्हाला संपर्क साधत आहेत आणि त्यांनी पण काही जागा उपलब्ध करून दिली आहे मुलां मुलांसाठी. तर आज आम्ही जवळपास दोनशे ते तीनशे मुलांची तर नक्की व्यवस्था करू राहण्याची, झोपण्याची, जेवणाची पण.
आपल्यासोबत काही पोलीस भरतीसाठी आलेली मुलं देखील आहेत. काय सांगशील मित्रा, कुठून आलाय तू?
सर मी धन्यवाद. नमस्ते सर, मी नांदेडहून आलेलो आहो. आमची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था केली, त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. आ, आम्ही मी पहिलेही भरती मारलेला आहो. रस्त्यावर मी झोपलो, रात्रारात्रभर रस्त्यावर झोपलेला आहो. वाहनाचा आवाज असतो. सकाळी आम्हाला साडेचार वाजता उठून ग्राउंड मारावं लागते. त्यानुसार आमची खूप धावपळ होती की किंवा किंवा खूप त्रास होतो. त्यामुळे आम्ही सकाळी थोडं विकनेसपणा करतो. असा आरामदायक आम्हाला व्यवस्थित जेवण आणि झो जागा दिल्यामुळे फ्रेश राहील सकाळी आम्ही.
आपल्यासोबत आणखी काही आहेत मुलं. तू कुठून आला मित्रा आणि कसं वाटतंय, तुमची सगळी राहण्याची व्यवस्था केली आहे?
मी जळगावहून आला आहे सर. व्यवस्था एकदम सोय आहे सर. आम्ही जळगावहून आला, बस स्टँड होतो जालना, मग तिथं गट क्रमांक तीनला आला गेटवर. मग तिथं मित्रांना मित्रांना नंबर दिला सरांचा. सरांना मला लोकेशन टाकलं, मी लोकेशन इथं आला. रूमवर एकदम व्यस्त आहे सर.
आतापर्यंत किती भरती मारल्यात तुम्ही?
मी सर दुसरी भरती माझीवाली.
बरं, तर याच्या आधीचा अनुभव कसा होता तुमचा?
हो सर. सकाळी बुवा सकाळी सोय जास्त वाटत नाही होती बुवा, म्हणजे झोप होत नव्हती, त्याच्यामुळे सर पोलीस भरती मार्क एक दोन एक दोन मार्क कमी होत होते.
आता आता एकदम आहे सर, म्हणजे रोज रूम गिम समजा व्यवस्था सर चांगली सर.
तर आता काय अपेक्षा आहे तुम्हाला? आपल्यासोबत आणखीन काही मुलं आहेत. अ, मित्रा, तुझं नाव काय आणि कुठून आला तू?
माझं नाव श्रीनिवास उत्तम राहुरकर आहे. मी पुण्याहून आलो आहे, पण मी नांदेडचा रहिवासी आहे. आमची व्यवस्था केली त्याबद्दल मी त्यांचा खूप अ, म्हणजे हे आहे, धन्यवाद धन्यवाद देतो त्यांना. आणि त्याबद्दल त्यांनी आम त्यांनी आमच्या आमची चांगली सोय घेतली जेवणाची, खाण्याची, आणि त्याबद्दल त्याचा आभारी आहे.
अ, आपल्यासोबत आणखीन एक जालना जिल्ह्यातील परतूर इथून आलेला मुलगा आहे. तुझं नाव काय मित्रा?
रोहन घायतडक.
आणि अ, कधी आला तू आणि कशी व्यवस्था आहे इथे?
मी दोन दिवसा अगोदर आलेलो आहे. तर माझी पहिलीच भरती होती. तर मी ग्राउंड गेलो होतो ग्राउंड बघायला दोन दिवसा अगोदर. तर एका विद्यार्थ्यांनी सरांचा नंबर दिला होता. तर मला आधी खोटंच वाटलं होतं. त्याच्यानंतर मी इथं आलो, बघितलं. तर रिनियल फाउंडेशनच्या सुविधेने आम्हाला राहण्याची, खाण्याची सर्व व्यवस्था बरोबर केली त्यांनी.
काल रात्री आलेलो आहे.
तर मंडळी, हे होते अ, पोलीस भरतीसाठी जालना शहरामध्ये आलेले विद्यार्थी. या विद्यार्थ्यांची रिन्युअल फाउंडेशन अ, जेवणाची आणि राहण्याची मोफत व्यवस्था करते. काल त्यांनी तीस ते पन्नास विद्यार्थ्यांची व्यवस्था केली, आज ते दोनशे ते तीनशे अ, मुलांची व्यवस्था करते. आणि जालना शहरातील अन्य जे सामाजिक अ, जाणीव असलेले लोक आहेत, पुढाकार अ, त्यांनी देखील पुढाकार घेतला आहे, सामाजिक संस्थांनी पुढाकार घेतला आहे आणि ते देखील या कामी मदत करतायत. Narayan Kale, news eighteen local, Jalna.